जय भीम. मी कवी गायक Milind Gade आपल्यासमोर एक नवीन गीत घेऊन आलोय. बुद्ध विहारी शरण जाईल, बुद्ध विहारी शरण जाईल, बुद्ध भीमाला पुष्प वाहील, बुद्ध भीमाला पुष्प वाहील, बुद्ध भीमाला पुष्प वाहील. नवीन कपडे करून परिधान, त्यांच्या चरणी होईल लीन. नवीन कपडे करून परिधान, त्यांच्या चरणी होईल लीन. त्यांची आठवण, त्यांची आठवण माझ्या हृदयी राहीन, बुद्ध भीमाला पुष्प वाहीन, बुद्ध भीमाला पुष्प वाहीन. आत जाऊन लावीन पंथी, सुख समाधान मिळेल शांती. आत जाऊन लावीन पंथी, सुख समाधान मिळेल शांती. थोडा घडी भर, थोडा घडी भर उपाशी राहीन, बुद्ध भीमाला पुष्प वाहीन, बुद्ध भीमाला पुष्प वाहीन, बुद्ध भीमाला पुष्प वाहीन. बुद्ध विहारी शरण जाईल, बुद्ध विहारी शरण जाईल, बुद्ध भीमाला पुष्प वाहील, बुद्ध भीमाला पुष्प वाहील, बुद्ध भीमाला पुष्प वाहील. हे गाणं जर आवडलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, टिपण्या करा. जय भीम.